नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम, जय हनुमान. हनुमान जयंतीचा दिवस प्रत्येक भक्तासाठी खूप खास असतो. हा दिवस केवळ भगवान हनुमानाची पूजा करण्याचाच नाही तर जीवनातील संकटांपासून मुक्ती मिळवण्याचा देखील एक शुभ दिवस आहे. असे म्हटले जाते की जर या दिवशी खऱ्या मनाने बजरंगबलीचे स्मरण केले तर प्रत्येक संकट दूर होते. पण जर तुम्हाला तुमची कोणतीही इच्छा लवकर पूर्ण व्हावी असे वाटत असेल तर हनुमान जयंतीला एक विशेष उपाय करा. तो उपाय कोणता ते बघूयात. कलाव्याच्या वातीपासून दिवा प्रज्वलित करून हनुमान मंदिरात लावणे खूप शुभ मानले जाते. ते कसे पुढे बघूयात. कलावा हा लाल रंगाचा धागा आहे जो सहसा मंदिरात पूजेदरम्यान हातावर बांधला जातो. हा धागा खूप पवित्र मानला जातो. जेव्हा या धाग्यापासून वात बनवली जाते आणि दिव्यात पेटवली जाते तेव्हा असे मानले जाते की ही वात तुमची प्रार्थना थेट भगवान हनुमानापर्यंत पोहोचवते. या प्रकाशाचा विशेषतः अशा लोकांवर परिणाम होतो जे एखाद्या मोठ्या इच्छेबद्दल चिंतित आहेत किंवा जीवनात अडथळ्यांना तोंड देत आहेत. दिवा लावण्याची योग्य पद्धत कोणती? प्रदोष काळात तयारी करावी. हनुमान जयंतीच्या दिवशी म्हणजेच प्रदोष काळात सूर्यास्तानंतर संध्याकाळी हा उपाय करणे सर्वोत्तम मानला जातो. सर्वात आधी जाणून घ्या कलाव्यापासून वात कशी बनवायची. प्रथम एक लांब कलावा घ्या आणि त्याला वातीचा आकार देण्यासाठी हळूहळू वाकवा. या काळात तुमच्या मनातील इच्छा नक्कीच बोला. तेलाची योग्य निवड. तुम्ही दिव्यात मोहरीचे तेल किंवा चमेलीचे तेल वापरू शकता. दोन्हीही तेल हनुमानजींना खूप प्रिय मानले जाते. दिव्याची दिशा लक्षात ठेवा. नेहमी पूर्वेकडे तोंड करून दिवा लावा. जर हनुमानाची मूर्ती दक्षिणेकडे तोंड करून असेल तर ती अधिक शुभ मानली जाते, पण दिव्याचे तोंड हे पूर्वेकडेच असावे. पूजेसोबत हनुमान चालीसा वाचन करा. दिवा लावल्यानंतर हनुमान चालीसा वाचन करा. तुमचे मन शांत ठेवा आणि तुमचे लक्ष केंद्रित करा. कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत? दिव्याची ज्योत दक्षिणेकडे नसावी, हे अशुभ मानले जाते. दिवा लावताना मनात कोणतेही चुकीचे विचार आणू नका. फक्त सकारात्मक ऊर्जा ठेवा. जर तुमच्याकडे नवीन कलावा नसेल तर मंदिरातून घेतलेला शुद्ध कलावा तुम्ही वापरू शकता. हा उपाय केल्यानंतर तुमचे जे पण पैशाशी संबंधित समस्या आहेत त्यातून तुमची लवकरच सुटका होईल. जुने आजार बरे होतील किंवा अडकलेले काम पूर्ण होऊ लागतील. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे उपाय आत्मविश्वास आणि श्रद्धा दोन्ही मजबूत करतात. बजरंगबली हनुमान हे केवळ शक्तीचे देवता नाहीत तर ते आपल्या भक्तांच्या प्रत्येक लहान मोठ्या समस्येला समजून घेणारे देव आहेत. जर तुम्ही दिवा लावला आणि खऱ्या मनाने त्यांची पूजा केली तर ते तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील. व्हिडिओ पूर्ण बघण्याबद्दल धन्यवाद. जय श्रीराम, जय हनुमान.